उन्हाळ्यामध्ये रात्रीच्या जेवणासाठी ज्वारीची भाकरीच का खायची, तर अशा पद्धतीचे खमंग जर गरमागरम Thalipith असेल तर रात्रीचं जेवण अगदी छान असं होईल. त्याचबरोबर ज्वारीच्या पिठापासून आपण नाश्त्याचे देखील वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. उन्हाळा स्पेशल आज आपण हे jwarichya pithache thalipith तयार करत आहोत. ज्वारीचे Thalipith पौष्टिक व्हावे यासाठी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे जिन्नस यामध्ये आपण वापरलेले आहे. त्यामुळे रेसिपी खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. अगदी खमंग खुसखुशीत त्याचबरोबर पौष्टिक असे हे ज्वारीचे Thalipith आपण तयार केलेले आहे. उन्हाळ्यामध्ये आपण हलका फुलका आहार घेण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठीचा एक उत्तम पर्याय म्हणून हे ज्वारीचे Thalipith तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. अगदी पौष्टिक त्याचबरोबर खूप छान अशी ही रेसिपी आहे, झटपट तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल खमंग खुसखुशीत काकडी टोमॅटोचा वापर करून ज्वारीचे Thalipith तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी अर्धी वाटीलाही कमी एवढं गव्हाचं पीठ घेणार आहे. त्यानंतर अगदी 1 ते 2 चमचे बेसन पीठ देखील मी यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला खूप सारा कांदा घालणार आहोत, काकडी घालणार आहोत, त्याचबरोबर टोमॅटो देखील घालणार आहोत. थालीपीठमध्ये वापरलेलं साहित्याचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर चिरून न घालता अशा पद्धतीने मसाल्यातच काढून घेणार आहे. अद्रक घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, त्यानंतर ओवा घेतलेला आहे साधारणतः 1 चमचा, लसूण घेतलेला आहे. या ठिकाणी याचं छान असं पाणी न टाकता बारीक अशी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. हे पहा, अगदी बारीक असा हा मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा वाटून घेतलेला सर्व मसाला या थालीपीठमध्ये घालणार आहोत. या चटणीमुळे हे Thalipith चवीला अतिशय छान असे लागतात. याशिवाय तुम्ही यामध्ये पुदिन्याचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर यामध्ये हळद टाकलेली आहे, अगदी 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन एखाद्या पिठाचा यामध्ये आणखीन वापर करू शकता. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं आपण हा सर्व मसाला जो आहे तो काढून घ्यायचा. आता या ठिकाणी थालीपीठसाठीचं जे पीठ आहे ना ते खूप घट्टसर असं कणिक मळायचे आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करू नका, थोडं थोडं करून पाण्याचा वापर करा. त्याचबरोबर यामध्ये पांढरे तीळ तुम्ही या पिठामध्ये मळण्यासाठी देखील वापरू शकता, परंतु पांढरे तीळ मी थालीपीठला वरून लावणार आहे, त्यामुळे यामध्ये मी पांढरे तीळ यूज केलेले नाही. फक्त ज्यावेळेस मी Thalipith थापणार आहे त्यावेळेसच मी पांढरे तीळ वापरणार आहे. आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित आपण सर्व मसाला काढून घेतलेला आहे. हे पहा, अगदी थोड्या थोड्या पाण्याचा मी या ठिकाणी वापर करून हे पीठ मळून घेत आहे.
त्याचबरोबर कांदा या ठिकाणी मी यूज केलेला आहे. Thalipith तुम्ही जर काही वेळानंतर बनवणार असाल तर त्यावेळेस तुम्ही कांद्याचा यूज करा. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. थालीपीठसाठीची कणिक आपली मळून झालेली आहे. हे पहा, एवढी घट्टसर कणिक तुम्हाला मळून घ्यायची आहे. एक सुती कपडा घ्यायचा, तो व्यवस्थित असा ओल्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा पोलपाटवर जेव्हा आपण हे Thalipith थापणार आहोत त्यावेळेस पुन्हा एकदा यावर पाणी टाकायचं. त्यानंतर पांढरे तीळ टाकायचे आणि पाण्याचा हात लावून हे Thalipith छान असे आपण थापून घेणार आहोत. थालीपीठला वरील बाजूने दोन्हीही बाजूने पांढरे तीळ लावले की ते Thalipith दिसायला आणखीनच छान दिसतात. त्याचबरोबर लहान मुले अशा पद्धतीचे Thalipith पाहता क्षणी खाण्यासाठी उचलतात, त्यामुळे पीठ मळताना पांढरे तीळ वापरण्याऐवजी अशा पद्धतीने वापरा किंवा दोन्हीही पीठ मळतानाही आणि वरून लावतानाही तुम्ही तीळ वापरू शकता. हे Thalipith थापताना जास्तीत जास्त पातळ असं थापायचं आहे, कारण Thalipith हे जेवढा जास्त पातळ तुम्ही थापून घेशाल तेवढे Thalipith हे चवीला छान लागतात. हे पहा, पाण्याचा हात लावून छान असे पातळ हे Thalipith थापून घेणार आहे. परत Thalipith थापून होत आल्यानंतर परत वरील बाजूला देखील मी पुन्हा एकदा पांढरे तीळ टाकणार आहे. पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने अगदी पातळ पातळ असे हे Thalipith थापले की तयार झालेले Thalipith चवीला अतिशय छान असे लागतात. त्यामुळे Thalipith थापताना ते अगदी चपाती इतके पातळ थापून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असे हे पातळ Thalipith मी थापून घेत आहे. आता Thalipith तुम्हाला किती लहान साईजमध्ये किंवा मोठ्या साईजमध्ये करायचे त्यामध्ये तेवढ्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. Thalipith थापून होत आलं की वरील बाजूने पुन्हा एकदा पांढरे तीळ टाकायचे आणि पुन्हा एकदा हलकंसं थापून द्यायचं. तुम्ही पाहू शकाल खूप पातळ असं हे Thalipith थापून घेतलेलं आहे. आता तेल टाकायचं आणि तेलामध्ये हे Thalipith छान असं लालसर रंगावर भाजून घ्यायचं. या ठिकाणी तेलाऐवजी तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. या ठिकाणी Thalipith भाजताना पूर्णपणे ते मोठा गॅस करून भाजायचं आहे. त्याचबरोबर Thalipith भाजण्यासाठी तेल थोडंसं जास्त प्रमाणामध्ये वापरायचं, जेणेकरून तयार झालेलं Thalipith हे चवीला आणखीन छान लागतं. हे पहा, अगदी हाय फ्लेमवर एक Thalipith आपलं भाजून तयार होत आहे. तोपर्यंत मी दुसरं Thalipith हे थापून घेणार आहे. दुसरं Thalipith देखील पाण्याचा हात लावून छान असं पातळ मी हे Thalipith थापून घेत आहे. आता Thalipith भाजताना सुरुवातीला एका बाजूने 5 मिनिटांमध्ये अगदी लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ते दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असं आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, अगदी एका बाजूने छान असं आपलं Thalipith भाजून तयार होत आलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील अशाच पद्धतीने मी लालसर रंगावर भाजून घेणार आहे. अगदी खमंग खुसखुशीत आपलं हे Thalipith बनवून तयार झालेलं आहे. अगदी छान असं दिसत आहे, चवीला देखील खूपच छान असं झालेलं असणार आहे. आता अशाच पद्धतीने दुसरं Thalipith देखील मी भाजून घेणार आहे. या ठिकाणी Thalipith ज्या रुमालावर तुम्हाला थापून घ्यायचा आहे तो रुमाल हा व्यवस्थित ओला करून घ्यायचा.
जर रुमाल ओला असेल तर व्यवस्थित असं Thalipith पटकन असं निघतं. हे पहा, दोन्हीही Thalipith आपले बनवून तयार झाले, अगदी छान असे दिसत आहे. खूप छान पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर चवीला देखील हे Thalipith अगदी छान असे लागतात. तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता, लोणचं, पापड, त्याचबरोबर यासाठी जी एखादी चटणी असेल कशासोबतही खाऊ शकता, गुळासोबत खाऊ शकता. अगदी झटपट तयार होणारे हे Thalipith या उन्हाळ्यामध्ये एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील चारही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी 5 वाजता येणाऱ्या रेसिपी पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.